राज्य सरकार महिलांच्या सक्षमीकरणासाठी सातत्याने कार्यरत असून महिलांसाठी विविध कल्याणकारी योजना राबविल्या जात आहेत, असे प्रतिपादन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले. माणगाव येथे विविध विकास कामांच्या लोकार्पण व शुभारंभ कार्यक्रमात त्या बोलत होत्या. महिला सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी महिला व बालविकास विभागाच्या माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळत आहे. या योजनेअंतर्गत फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हफ्ता सात ते बारा मार्च दरम्यान पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी आदिती तटकरे यांच्या हस्ते माणगाव पंचायत समिती येथे एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालयाचे उद्घाटन आणि ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग माणगाव कार्यालयाच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन संपन्न झाले. यासोबतच घालघर फाटा ते वावे रोहिदासवाडी रस्त्याचे लोकार्पण, लोणशी मोहल्ला ईदगाह मैदान संरक्षक भिंत कामाचे उद्घाटन आणि लोणशी बौद्धवाडी येथे सिमेंट बंधाऱ्याचे भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमास लोणशी सरपंच सिद्धेश पालकर, उणेगाव सरपंच शुभांगी शिर्के, ओडगाव सरपंच बळीराम खाडे, पंचायत समिती सदस्य शैलेश भोनकर, हुसेन रहाटविलकर, लोणशी उपसरपंच मच्छिंद्र म्हस्के, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बालविकास निर्मला कुचिक, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस उपस्थित होते.
असतं तसं आपण हे एका महाराष्ट्र बँकेसोबत आम्ही टायअप करून रुपेचं कार्ड आणलेलं आहे, जे अधिक आम्ही प्रयत्न करतोय की जे एस टीमध्ये असतील, रेल्वे स्टेशनमध्ये असेल किंवा शॉपिंग मॉलमध्ये असेल किंवा इतर याच्यामध्ये सुद्धा ते चालावं, हा आम्ही त्यांच्यासोबत टायअप करून प्रयत्न करतोय. म्हणजे ते कार्डसुद्धा माझ्या माता भगिनींच्या पर्समध्ये टाका आता राहणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यात लाडक्या बहीणचे पैसे तर जाणारच आहेत, पण एखाद्या वेळेला जर पाडव्याला किंवा दिवाळीला जर घरातल्या मिस्टरांना किंवा वडीलधारी मंडळींना जर माझ्या माता भगिनीला काही भेट देता आली नाही तर ते डायरेक्ट त्या कार्डच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करू शकतात. म्हणजे ती कार्ड घालून जे काही तिला भेटवस्तू घ्यायची आहे ती त्या निमित्ताने ती घेऊ शकते.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.